धुळे जिल्ह्यातील औद्योगिक, व्यापारी आणि ग्राहक संघटना वीज दरवाढीविरोधात एकत्र आल्या असून महाराष्ट्र वीज वितरण कंपनी आणि महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाच्या निर्णयांचा निषेध करत आहेत. त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे की पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी मकने जनसुनावणी न घेता अचानक वीज दरवाढीचा आदेश दिला, ज्यामुळे ग्राहकांवर आर्थिक ताण वाढला आहे. विशेषतः नवीकरणीय ऊर्जेसाठी अतिरिक्त ग्रिड सपोर्ट चार्जेस आणि बँकिंग वेळ कमी केल्यामुळे पर्यावरणपूरक ऊर्जा वापरावर परिणाम झाला आहे. यामुळे उद्योग राज्याबाहेर स्थलांतरित होण्याची भीती आहे. याउलट महाराष्ट्र सरकारने जुलै दोन हजार पंचवीस पासून वीज दरात टप्प्याटप्प्याने कपात करण्याचा निर्णय घेतला असून पहिल्या वर्षी दहा टक्के आणि पुढील पाच वर्षांत सव्वीस टक्केपर्यंत कपात होणार आहे, ज्यामुळे घरगुती, औद्योगिक आणि व्यापारी ग्राहकांना मोठा दिलासा मिळणार आहे. रिलायन्ससह अनेक उद्योग या निर्णयाचा फायदा घेतील, पण दरवाढीमुळे काही ग्राहकांवर ताण असल्याचेही दिसून येते.
राज्य राष्ट्रीय स्तरावर कार्य करणारी सोलर रिन्युएबल एनर्जी असोसिएशनतर्फे आज तीस जून दोन हजार पंचवीसपासून राज्य शासनाच्या एम ई आर सीने जे काही वीज वापरामध्ये बदल केलेले आहेत, त्या सोलर वापराच्या बदलामुळे फार मोठ्या प्रमाणावर वीज दरवाढ होणार आहे. हा जो काही निर्णय एम ई आर सीने घेतला, त्या निर्णयाच्या विरुद्ध निवेदन देण्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आले होतो. त्याच्यामध्ये अप्पर जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही निवेदन दिलं आणि याचा निषेध नोंदवला, कारण याच्यामुळे जवळपास पंचवीस ते पस्तीस टक्के दरवाढ, वीज दरवाढ ही उद्योग आणि व्यापार क्षेत्रामध्ये लादली जाणार आहे आणि ही कोणत्याही परिस्थितीमध्ये या क्षेत्राला परवडणारी नाही. याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर उद्योगांचं स्थलांतर होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे ही दरवाढ मागे घ्यावी आणि पूर्ववत ठेवावी. या निवे या निवेदनासाठी आज धुळे आणि परिसरातील सर्व सोलर व्यापारी आणि विक्रेते आणि उत्पादक आज इथं जमलेले. सर.